नमस्कार, मी मेघा वनारसे सन संस्कृती व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज मी तुम्हाला दाखवणार आहे विवाह बैठकीची तयारी. तर हा व्हिडिओ करण्यामागचा उद्देश असा, ज्यावेळेला मी माझ्या मुलाचं लग्न केलं त्यावेळेला केलेलं नियोजन आणि ती संपूर्णपणे आखणी सर्वांना खूप आवडली. बरेच जणांनी त्याची नंतर मला विचारणा करून त्याप्रमाणे गोष्टी फॉलो केल्या. त्यामुळे मग मी आता ठरवलं की आपण याचा व्हिडिओ करूनच आता आपण तो सगळ्यांना सांगावा. तर आता vivahbaithak म्हणजे काय, तर ज्यावेळेला वधू आणि वर दोघं एकमेकांना पसंत करतात, दोन्हीकडच्या वधूवरच्या घरातल्या मंडळींना सर्व गोष्टी पसंत होतात, त्यावेळेला आपण बैठकीचा निर्णय घेतो. वडीलधारी लोक ठरवतात की आता आपले दोन कुटुंब एकत्र येण्यासाठी हरकत नाहीये आणि मग विवाह बैठकीचा निर्णय घेतला जातो. ज्यावेळेला निर्णय घेतला जातो त्यावेळेला आपल्या घरातल्या लोकांनी प्रथम सर्वांनी एक बैठक घ्यावी. त्यामध्ये आपले वधू किंवा वर जे कोणी असतील आपले उमेदवार, तर त्यांनाही त्यामध्ये घ्यावं. यामध्ये एक आराखडा तयार करावा की आपल्याला लग्न कोणत्या पद्धतीने करायचं आहे, लग्न कोणत्या स्वरूपात करायचं आहे. लग्न कोणत्या पद्धती म्हणजे कसं, तर रजिस्टर करणार आहोत, वैदिक करणार आहोत का आपल्या पारंपरिक पद्धतीने आपण करणार आहोत ते आपण ठरवावं. विवाह कोण करणार आहे, आपण करून घेणार आहोत का वधू वर पक्षाकडील दुसरी मंडळी आहे ती करणार आहे, ते आपण ठरवावं. त्यानंतर आपली काय काय तयारी आहे, आपलं बजेट काय आहे आणि कोणत्या गोष्टी आपल्याला त्याच्यामध्ये करण्यासाठी प्राधान्य द्यायचं आहे त्याच्यावर सगळ्यांनी एकमत घ्यावं. आणि त्यानंतर ही बैठक कुणाकडे आणि कुठं करायची हे ठरवावं, वधूकडं किंवा वराकडं, कुठल्या कुटुंबाकडं किंवा मध्यस्थ कुणी असतील तर त्यांच्याकडं. ते ठिकाण आपण नक्की करावं. ठिकाण, वेळ आणि दिवस ठरला की दोन्ही पक्षांनी एकमताने तो दिवस नक्की केल्यानंतर विवाह बैठकीच्या आपण तयारीला लागावं. जर आपल्या घरात vivahbaithak करणार असू तर आपण घर छानपैकी आवरून बैठकीची व्यवस्था तयार करावी. त्यानंतर ज्यावेळेला ती बैठक होते, ती यशस्वी होते, त्यावेळेला त्याला लिखापडी केली जाते. म्हणजे त्याची व्यवस्थित नियोजनबद्ध अशी एक पत्रिका असते, म्हणजे त्यामध्ये त्या विवाह बैठकीचे जे काही आपण करार केलेले असतात ते लिहिले जातात आणि ते मान्यवर जे लोक असतात वधू पक्षाकडील, वर पक्षाकडील घरातली मंडळींचे त्याच्यावर सह्या घेतल्या जातात. ह्या याद्या करत असताना त्यामध्ये व्यवस्थित तपशीलवार उल्लेख करावा लागतो त्या ह्या गोष्टींचा की विवाह कोण करणार, खर्च कसा वाटून घेणार, केटरिंगचा खर्च, विधींचा खर्च, कार्यालयाचा खर्च, सजावटीचा खर्च, मिरवणुकीचा खर्च, जे काही त्यावेळेला खर्च लागणार असतील, अगदी व्हिडिओग्राफर, फोटोग्राफरपासून सगळे, तर हे कोण कशा पद्धतीने करणार आहे, का वाटून घेणार आहात, त्याचा पूर्ण उल्लेख असावा. दागदागिने कोण घालणार आहे त्याचा उल्लेख असावा, किती घालणार आहे त्याचा उल्लेख असावा. मुलामुलीचा पोशाख तुम्ही स्वतः करणार आहात का एकमेकांचा करणार आहात, तर ते त्याच्यामध्ये उल्लेख केलेला असावा. कोणत्या ठिकाणी करणार आहात, साधारणपणे डेस्टिनेशन वेडिंग आहे का, देवळामध्ये आहे का, दारासमोर मंडप घालून आहे का, ह्या सगळ्याचा उल्लेख त्याच्यामध्ये करावा. त्यामुळे नंतर येणारे वादविवाद टळले जातात आणि कार्य सुनियोजित व्यवस्थितपणे पार पडतं. त्यासाठी आपल्या याद्यांमध्ये ह्या सगळ्यांचा समावेश असावा. याद्या लिहिताना ज्यावेळेला आपण स्वस्तिक काढतो त्यावेळेला श्री गणेशाय नमः लिहावं, त्यानंतर दोन्हीकडच्या कुलदैवतांची नावं लिहावीत आणि त्यानंतर मग तपशीलवार यादीमध्ये आपल्या बैठकीत ज्या गोष्टी ठरलेल्या आहेत त्या त्याच्यामध्ये लिहून काढाव्यात आणि त्यानंतर मान्यवरांनी सह्या करून विवाह नक्की झाला हे नक्की करावं आणि जाहीर करावं, वाचन करावं त्याचं. हे सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा असतो तर त्यामध्ये लग्नाला किती लोक उपस्थित राहणार आहे, म्हणजे लग्न तुम्ही आटोपशीर करणार आहात, कुटुंबातल्या कुटुंबात कौटुंबिक दोन्ही कुटुंब एकत्र येऊन करणार आहात का तुम्ही ग्रँड वेडिंग करणार आहे, मोठ्या प्रमाणामध्ये लग्न करणार आहात, ह्या सगळ्याची तुमच्याकडे आकडेवारी असली पाहिजे. आणि त्याप्रमाणे कोणत्या विधीला किती लोक उपस्थित असणार आहेत, म्हणजे जसं आपण बैठकीची आकडेवारी काढली की दोन्ही पक्षाकडील किती लोक असतील त्याच पद्धतीने रिंग सेरेमनी असेल, त्यानंतर संगीत कार्यक्रम, हळदीचा कार्यक्रम, साखरपुडा आणि लग्न ह्या सगळ्याला किती लोक वधू पक्षाकडील आणि वर पक्षाकडील असतील ह्याचा पूर्णपणे अंदाज आकडेवारी दोन्ही पक्षांकडे असणं अपेक्षित आहे. आणि त्यावेळेला तुम्ही याद्या करता त्यावेळेला त्याचा उल्लेखही केलेला असावा. ह्याचा उपयोग नंतर असा होतो, तुम्ही कार्यालय शोधण्यासाठी तुम्हाला साधारणपणे किती मोठ्या आकाराचं किती लहान आकाराचं कार्यक्रमासाठी जागा घ्यायची आहे त्यासाठी त्याचा उपयोग होतो. त्यानंतर केटरिंगसाठी ती आकडेवारी तुम्हाला महत्त्वाची असते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला किती खर्च येणार आहे त्या बजेटचाही पूर्णपणे अंदाज येतो. त्यामुळे कोणत्या कार्यक्रमासाठी किती लोक उपस्थित राहणार आहेत त्याची आकडेवारी असणं खूप गरजेचं आहे. याद्या लिहिण्यासाठी वधू पक्षाकडील आणि वर पक्षाकडील ज्येष्ठ मंडळींना निमंत्रण दिले जाते. याद्या लिहिण्यासाठी आजोबा, काका, मामा अशा वडीलधारी मंडळींना कागद, निळे पेन घेऊन पूर्वेकडून तोंड करून बसवले जाते. त्यावेळी सर्वांनी डोक्यावर टोपी अवश्य घालावी. vivahbaithak आपली यशस्वी होते. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आपला हे चालू होतो की जी आपण याद्या केलेल्या आहेत, करारपत्र केलेलं आहे, त्याचं पूजन करायचं आणि हा आनंदोत्सव साजरा करायचा आणि सुपारी फोडायचा कार्यक्रम करायचा. तर त्यासाठी आपण तयारीला साधारणपणे करून ठेवायची असते बरेचदा, कारण तुम्हाला अंदाज असतो की ही बैठक यशस्वी होणार आहे. मग त्यासाठी पान सुपारीचा विडा, चहा पाण्याची तयारी, त्यानंतरची पाहुणचाराची तयारी, त्यानंतर मेजवानी तुम्ही देणार असाल, सगळ्यांना आनंदोत्सव साजरा करणार असाल तर त्याचं साधारण नियोजन तुमच्याकडे असलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, ज्यावेळेला विवाह नक्की होतो त्यावेळेला हा सुपारी फोडायचा कार्यक्रम असतो. त्यामुळे घरचा बत्ता छान धुवून पुसून वगैरे त्याला सुशोभित करायचं असतं. पान सुपारीची तयारी, हळद कुंकू, अक्षत, साखर, सुपारी, त्यानंतर पेढ्याचा पुडा आणि छानपैकी सजवलेलं पूजा केलेलं असं देवघर, अशी संपूर्ण आपण तयारी करून ठेवावी. मग आता सगळ्यांनी मिळून एकत्रितपणे हा कार्यक्रम करायचा असतो. सगळ्यांनी एकमेकांना हळद कुंकू लावून पानसुपारीचा विडा द्यावा, एकमेकांना साखर पेढे भरवून हा आनंदोत्सव साजरा करावा. देवासमोर दिवा लावून देवाला सुद्धा पुढे साखर पानसुपारीचा विडा ठेवून देवाची पूजा करावी. सर्वांना पान सुपारी विडा दिल्यानंतर सगळ्यांनी बसून पूजा करावी. हळद कुंकू लावावं, ओलं हळद आणि कुंकवानी सुशोभन करावं ह्याचं. ह्याच्यासमोर पान सुपारी विडा ठेवून अक्षता ठेवून हळद कुंकू व्हावं, अक्षता ठेवाव्यात, साखर ठेवावी. त्यानंतर हा जो सुपारी फोडायचा कार्यक्रम आहे तर हा सगळ्यांनी एकत्र येऊन छानपैकी अगदी गाणं गात सनईच्या मंजूळ सुरामध्ये असा साजरा करावा. तर अशा पद्धतीने नवरी नटली आणि सुपारी फुटली आणि टिळा लावायचा कार्यक्रम म्हणू शकतो आपण ह्याला, सुपारी फोडल्याचा कार्यक्रम म्हणू शकतो. आणि आता हे विवाह निश्चित झाला म्हणून तुम्ही सगळ्या तुमच्या नातेवाईकांना सांगू शकता, आनंदोत्सव साजरा करू शकता. ज्यावेळेला कार्य निश्चित होतं आणि सगळ्यांचा निरोप घेतला जातो, बैठक आपली यशस्वी होते, त्यावेळेला मान्यवर व्यक्तींना टॉवेल, टोपी आणि नारळ असं पुरुषांसाठी दिलं जातं. आणि ज्या काही महिला आल्या असतील त्यांची ओटी भरून त्यांचा मान करावा. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं, नवरी नवऱ्याची पसंती झालेली आहे, तुमचं देणं घेणं लग्नाचं नियोजन झालेलं आहे, कार्य निश्चित झाल्याचं तुम्ही आता जाहीर करणार आहात आणि आता लग्नाच्या तयारीला सुरुवात करायची.